नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Marathi Inspires Indiaवर. आज आपण भारताच्या सर्वात प्रतिष्ठित उद्योग गटाच्या टाटा ग्रुपच्या आज सुरू असलेल्या तणावावर चर्चा करणार आहोत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. बाजारात सध्या चर्चा ही टाटा ग्रुप फुटणार का? आणि या वादावर थेट देशाचे गृहमंत्री अमित शाह आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा हस्तक्षेप करावा लागला आहे. रतन टाटानंतरचा बदल. आपण सर्वजण रतन टाटा यांना ओळखतो, मानतो आणि टाटा म्हणजे विश्वास असं नाव देतो. पण रतन टाटा यांच्या निधनानंतर टाटा समूहात मोठी पोकळी निर्माण झाली. सध्या टाटा ट्रस्टचे अध्यक्ष नोएल टाटा. पण प्रश्न असा की नोएल टाटा खरंच टाटा साम्राज्य सांभाळू शकत आहेत का? टाटा म्हणजे कोण? लोक विचारतात, टाटा म्हणजे कोण? टाटा ट्रस्ट का? टाटा सन्स का? की टाटा ग्रुप ऑफ कंपनीज? प्रत्यक्षात सर्वात वर आहे टाटा ट्रस्ट. टाटा ट्रस्टच्या ताब्यात आहे टाटा सन्स आणि टाटा सन्सच्या खाली येतात टाटा ग्रुपच्या तीसपेक्षा जास्त लिस्टेड कंपन्या, T C S, Tata Motors, Tata Steel, Titan आणि इतर. म्हणजेच टाटा ट्रस्टमध्ये वाद झाला तर त्याचा परिणाम थेट भारतीय शेअर बाजारावर होणारच. ट्रस्टमध्ये सुरू झालेला संघर्ष. आता प्रश्न निर्माण झाला आहे टाटा ट्रस्टच्या आतल्या संघर्षाचा. मंगळवारी टाटा ट्रस्टचे अध्यक्ष नोएल टाटा, टाटा सन्सचे चेअरमन एन चंद्रशेखर आणि ट्रस्टीज गृहमंत्री अमित शाह आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना भेटले. हा संवाद जवळपास पंचेचाळीस मिनिट चालला आणि तेवढ्यातच सगळ्या मीडिया हेडलाईन्समध्ये टाटा ट्रस्टचा क्लेश झळकला. टाटा परिवाराचा वंशवृक्ष. चला थोडक्यात टाटा परिवार समजून घेऊया. जमशेदजी टाटा यांनी स्थापलेला हा उद्योग समूह त्यांच्या दोन मुलांसह पुढे आला. सर दोराबजी टाटा आणि सर रतन टाटा या दोघांच्या नावावरून निर्माण झाले सर रतन टाटा ट्रस्ट एकोणीसशे एकोणीसमध्ये, सर दोराबजी टाटा ट्रस्ट एकोणीसशे बत्तीसमध्ये, यानंतर रतन नवल टाटा आणि आता नोएल टाटा ही परंपरा पुढे चालली आहे. नोएल टाटा म्हणजे नवल टाटा आणि सिमोन टाटा यांचा मुलगा म्हणजेच रतन टाटाचे भाचे. आतला बोर्डरूम वाद. आता खरी गंमत होते. टाटा ट्रस्टमध्ये दोन गट तयार झाले आहेत. एका बाजूला नोएल टाटा आणि उपाध्यक्ष वेणू श्रीनिवासन, तर दुसऱ्या बाजूला महली मिस्त्री, सायरस मिस्त्री कुटुंबाशी संबंधित आणि इतर काही ट्रस्टीज. वाद कशावरून? एका छोट्या पण गंभीर नियमावरून. पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या ट्रस्टींची दरवर्षी पुनर्नियुक्ती व्हायला हवी. विजय सिंह, माजी संरक्षण सचिव, हे सत्याहत्तर वर्षाचे झाले होते. त्यांच्या पुनर्नियुक्तीवर मतदान झालं. तीन जणांनी पाठिंबा दिला, चार जणांनी विरोध केला आणि त्यामुळे विजय सिंह यांना पद सोडावं लागलं. यातूनच टाटा ट्रस्टमध्ये फूट पडली आहे. महली मिस्त्री कोण आहेत? महली मिस्त्री हे मिस्त्री कुटुंबाचे ज्येष्ठ सदस्य आहेत. सायरस मिस्त्रीचे चुलत भाऊ आणि एकेकाळी रतन टाटाचे अतिशय जवळचे असणारे. रतन टाटाच्या शेवटच्या काळात त्यांच्यासोबत राहणारे काही लोकांपैकी एक.
म्हणूनच रतन टाटांनी महलींना काही ट्रस्टमध्ये ट्रस्टी म्हणून नेमलं आहे आणि आता तेच नोएल टाटाशी वादात आहेत. सरकारचं मध्यस्थीपण का? या सगळ्या घडामोडीमध्ये गृहमंत्री अमित शहा आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना हस्तक्षेप करावा लागला, कारण टाटा समूह हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे, तुमचा अंतर्गत वाद देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम करू शकतो, शांततेने सोडवा. पुढे काय होऊ शकतं? आता बघायचं आहे की नोएल टाटा सरकारचा सल्ला मानतात का, की विजय सिंग यांना पुन्हा पदावर आणण्याचा प्रयत्न करतात. या वादाचा परिणाम सध्या टाटा कंपन्यांच्या शेअरवर फारसा नाही, पण जर हा संघर्ष वाढला तर देशातील इन्व्हेस्टर सेंटिमेंटवर परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, टाटा ग्रुपच्या भारताच्या औद्योगिक आत्म्याचं प्रतीक आहे. हा वाद तात्पुरता असला तरी टाटा ब्रँडचा विश्वास कायम ठेवणं हेच सर्वात महत्त्वाचे आहे. तुमचं मत काय? नोएल टाटा यांना पाठिंबा द्यावा का मिस्त्री गटाला? तुमची मते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. टाटा हे नाव म्हणजे विश्वास, पण विश्वासामागे किती पैसा आणि सत्ता लपलेली आहे. मध्ये आपला टाटा सन्सच्या मालकी संरचनेबद्दल बोललो. आता पाहू टाटा ट्रस्ट त्यात कशी भूमिका बजावतात. टाटा ट्रस्टची रचना. जमशेदजी टाटा यांनी स्थापन केलेली ट्रस्ट. आज त्यांचा नियंत्रण हिस्सा टाटा सन्समध्ये सहासष्ट पे पर्सेंटपेक्षा जास्त आहे. याचा अर्थ टाटा ट्रस्ट ठरवतात की टाटा सन्समध्ये कोण राज्य करेल. सरकारशी संबंध. टाटा ट्रस्टना करमाफी मिळते. पॉलिसी मेकिंगमध्ये अप्रत्यक्ष प्रभाव, विशेषतः सी एस आर, शिक्षण, आरोग्य आणि ग्रामीण विकासात. पंतप्रधानाच्या सल्लागार समित्यामध्ये टाटा समूहाशी संबंधित व्यक्तीचा सहभाग असतो. फायदे आणि धोके दोन्हीही. फायदे: पारदर्शकता, सामाजिक प्रकल्प, ग्रामीण विकास. धोके: शक्ती एका खाजगी संस्थेकडे केंद्रित होणे. समाप्ती. टाटा ट्रस्ट केवळ दानधर्म करणारी संस्था नाही, तर भारतातील सर्वात मोठे प्रभावशाली आर्थिक जाळ आहे. पुढील प्रश्न, या सत्तेवर लोकशाही नियंत्रण आहे का? मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.